मोटरसायकलीवर बसण्याचा नकार दिल्याच्या कारणावरून अज्ञाताने धारदार हत्याराने पोटावर वार केल्याने तरुणी जखमी झाली आहे. पूजा राजेंद्र चव्हाण, वय 22, राहणार वीर गल्ली असे जखमीचे नाव आहे. ही घटना जवाहरनगर परिसरातील वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळात घडली. या प्रकरणी सौ आशा राजेंद्र चव्हाण, वय 45, राहणार वीर गल्ली यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास आशा चव्हाण आणि त्यांची मुलगी पूजा या दोघी घरी परतत होत्या. त्यावेळी पूजा ही औषधे घेण्यासाठी थांबली तर आशा चव्हाण या थोडे पुढे गेल्या होत्या. औषधे घेऊन पूजा घराकडे निघाली असता नॅशनल हायस्कूल व दत्त मंदिर यांच्यामधून वीर गल्लीकडे जाणाऱ्या बोळातून जात होती. त्याचवेळी पाठीमागून दुचाकीवरून तोंडाला मास्क लावलेले दोघे जण आले. पाठीमागे बसलेल्या व्यक्तीने पूजा हिच्या डोक्यावर हाताने मारत मोटारसायकलीवर बसण्यास सांगितले, परंतु पूजाने नकार दिल्याने त्या व्यक्तीने लोखंडी हत्याराने पूजाच्या पोटावर वार केला आणि डेक्कन चौकाच्या दिशेने मोटारसायकलवरून निघून गेले. पोटावर वर्मी घाव बसल्याने पूजा ही जखमी झाली आहे. या प्रकरणी दोघा अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.